नमस्कार, मी उमेश धंद्राळे. आपण बघत आहात अपडेट अमळनेर नाईन न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत राजकीय क्षेत्राशी संबंधित एक मोठी बातमी. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी नुकतंच एक वक्तव्य करून संपूर्ण महाराष्ट्रातल्या राजकारणात खळबळ उडवून दिलेली आहे. राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री तथा जळगाव जिल्ह्यातील अमळनेरचे आमदार अनिल भाईदास पाटील हे येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत निवडून येणार नाहीत अशी आम्ही खबरदारी घेऊ, अशा प्रकारचं वक्तव्य शरद पवार यांनी केलेलं आहे. तर दुसरीकडे अनिल भाईदास पाटील हे सुरुवातीपासूनच अजित पवार यांच्यासोबत प्रामाणिकपणे असून त्यांनी सध्याच्या सरकारमध्ये मदत व पुनर्वसन मंत्री म्हणून कामकाज बघायला सुरुवात केलेली आहे. पहाटेचा शपथविधी असो किंवा नंतर आता या सरकारमध्ये सामील होण्याची घटना असो, या दोन्ही वेळेला अनिल भाईदास पाटील हे अजित पवार यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून उभे राहिलेले आहेत. शरद पवार यांच्या वक्तव्यामुळे अनिल भाईदास पाटील यांची राजकारणातील उंची मात्र नक्कीच वाढलेली आहे. कारण शरद पवारांसारख्या ज्येष्ठ नेत्यांनी अनिल भाईदास पाटील यांच्या बाबतीत अशा प्रकारचं वक्तव्य करणं म्हणजे शरद पवारांनी सुद्धा अनिल भाईदास पाटील यांचा धसका घेतलाय का असं म्हणण्यास भाग पाडत आहे. चला तर बघूया शरद पवार नेमकं काय म्हटलेत आणि कशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी अनिल भाईदास पाटील यांच्या सो बाबतीत केलेलं आहे. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट्स आपल्या मोबाईलवर सगळ्यात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
काल अ, अनिल पाटील जे अ, सध्या मंत्री आहेत, ते राष्ट्रवादीचे आमदार देखील आहेत, ते असं म्हणाले की अ, अधिवेशनानंतर अजितदादा आणि आपण एकत्र आलेले पाहायला मिळेल असं त्यांनी दावा केलेला आहे. काय नक्की तथ्य आहे का या दाव्यात?
त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो, त्यांच्या मतदारसंघात मी आत्ताच जाऊन आलो. पुढच्या विधानसभेला ते निवडून आलेले दिसणार नाही,
त्यामुळे असं काही विधान करताय का त्यांनी?
दिसणार नाही, त्याची आम्ही काळजी घेऊ.
साहेब साहेब साहेब.